मला वाटतं इचलकरंजीच्या इतिहासामध्ये अण्णाभाऊ साठे आवळे मैदान पहिल्यांदा लोकगंगेचा महापूर पाहतंय असं मला वाटतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज इचलकरंजीमध्ये आलेले आहेत. त्यांना जर वेळ असेल तर एकदा या आणि या आवळे मैदानावरची गर्दी बघा. तुम्हाला सर्दी तर येईलच, पण चार जूनला खासदार कोण होणार हे ही गर्दी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. मुख्यमंत्री महोदय, आज एवढी गर्दी तर मग चार जूनला विजयोत्सवाला काय होईल हे फक्त ओळखा. आजच्या नियोजनामध्ये महाराष्ट्राची दैवत छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हार अर्पण करण्याचं नियोजन होतं. पण राजर्षी छत्रपती शाहूंना हार अर्पण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण करायला येत असताना शिवसेनेचे मावळे छत्रपतींच्या पायाशी होते, पण जिथून आम्ही महाराजांना वंदन केलं महाराज मात्र आमच्याकडे बघत होते, हे लक्षामध्ये घ्या. छत्रपती शिवाजी राजे, तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो की चार जूनला विजयोत्सवाचा गुलाल घेऊन तुमच्या पायाशी यायला आम्हाला कोणीही रोखणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. महाराष्ट्राचं राजकारण करणाऱ्या तमाम सात राजकारण्याने एकदा या मैदानावरती या आणि एवढी माणसं आणायला तुम्हाला किती पैसे लागतील याचा फक्त विचार करा. कारण इथं जमलेला जो मावळा आहे तो स्वतःच्या घामाचं, स्वतःच्या खिशातलं दाम घेऊन राजू शेट्टींना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. भावानो, इचलकरंजी शहर हे हातकणंगले मतदारसंघाचं हृदय आहे. आमच्या चळवळीच्या मंदिरातला नंदादीप राजू शेट्टी यांची इच्छा होती की अखेरची सभा ही इचलकरंजीच्या आवळे मैदानावरती व्हावी.
सामान्य शेतकरी कुटुंबातला एक नेता भावानो या राजकारणाच्या डावावरती या स्वाभिमानीनं लावलेला आहे. उत्साहानं रसरसलेल्या शेतकरी तरुणांनी त्याला उभा केला. चळवळीच्या भात्यातून अनेक धारदार शस्त्र या माणसानं बाहेर काढली. कधी गांधीवादाची होते तर काही लढाऊ होते. त्या आंदोलनाच्या कुरुक्षेत्रावरचा मी सुद्धा एक सेनापती आहे. माझा बावीस वर्षाचा चळवळीबरोबरचा संसार मला हेच सांगतोय की उपद्रव मूल्य ही आमची ताकद आहे आणि ते जोपर्यंत तुमच्याकडे असणार आहे तोपर्यंत भावानो विजय तुमचा असणार आहे, हे लक्षामध्ये घ्या. अभद्र युत्यांचा खेळ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी घातलेला नंगा नाच महाराष्ट्र पाहतोय. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा, हा महाराष्ट्र शाहूंचा, हा महाराष्ट्र फुल्यांचा, हा महाराष्ट्र आंबेडकरांचा. अभद्र युत्यांचा उन्माद हा महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्राला दाढीधारी नेत्यांची फार मोठी परंपरा आहे. वीरा शिंदे दाढीधारी होते, महर्षी कर्वे दाढीधारी होते, कर्मवीर भाऊराव पाटील दाढीधारी होते. आमचा नेता सुद्धा दाढीधारी आहे आणि त्या परंपरेतला भावानो आहे, हे लक्षात घ्या. देवाप्पा अण्णा शेट्टी हे राजूंचं राजू शेट्टींचं नाव. राजू शेट्टी हे त्यांचं नामकरण कुणी केलं मला माहित नाही, पण राजू या नावामध्ये राजयोग आहे आणि निश्चितपणानं तो राजयोग उद्याच्या लोकसभेच्या मैदानामध्ये तुम्हाला विजयी करणार आहे. फार मोठा राजू शेट्टींच्या कुटुंबाला राजकीय इतिहास नाही. कुटुंबाचा भूगोल मात्र मोठा विस्तारलेला, सहा भाऊ तीन बहिणी. पण राजू शेट्टींच्या त्यागातून एक पवित्र काम या भारताच्या भूमीमध्ये चळवळीच्या रूपानं उभं राहिलं. भावानो, अनेकांचे संसार सुखावले, अनेकांचा अश्रू पुसण्याचं सद्भाग्य या माणसाला लाभलं. पण भावानो, एक भावनिक तुम्हाला आवाहन करणार आहे की या नररत्नाला प्रसवणारी आऊ आज शंभर वर्षाच्या साधारणतः घरामध्ये आहे. उद्याच्या चार जूनच्या विजयाकडे तिनं डोळे लावलेले आहेत. त्या माऊलीचे डोळे भावानो असे शांत करा, अशा विजयानं तो विजयोत्सव साजरा करा की स्वर्गामध्ये गेल्यानंतर सुद्धा आऊ तुमच्याकडं आशीर्वादानं पाहत राहील. असा विजय त्या माऊलीला या मैदानामध्ये तुम्ही द्या.
इचलकरंजीसाठी राजू शेट्टींनी काय केलं असा प्रश्न करणारे अनेक जण आहेत, पण भावानो या ठिकाणी तोही लेखाजोगा मी वाचणार आहे. मागील वेळेला रुकडीचे खासदार झाले, पण रुकडी गांधीनगर जोडणारा जो पूल आहे तो बारा कोटी रुपये फंड राजू शेट्टींनी दिला. हे रुकडीकर भावानो आणि इचलकरंजीकर भावानो लक्षामध्ये घ्या. या इचलकरंजी शहराला औद्योगिक वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी जिल्ह्यातील सगळ्यात मोठं रोहित जनित्र, ज्याला आपण ट्रान्सफॉर्मर म्हणतो, स्ट्रीट पोल म्हणतो, भुयारी वीज वाहिनी आणि या जुन्या इचलकरंजीला अनेक ट्रान्सपोर्ट देण्याचं काम हे रा-, राजू शेट्टी यांनी भावानो केलेलं आहे. केंद्र शासनाच्या I P D S योजनेतून चोवीस कोटी रुपयाची कामं इचलकरंजीमध्ये राजू शेट्टींनी केलेली आहेत. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी एकशे सत्तावन्न कूपनलिका म्हणजे बोअरवेल प्रत्येकी पन्नास हजार रुपयाच्या हिशेबानं दिलेल्या आहेत. इचलकरंजी शहर नगरपालिका शाळांना पाचशे संगणक दिले, प्रत्येक संगणक गुणिले साठ हजार साधारणतः हिशेब करा. इचलकरंजी वीकली मार्केटमध्ये पंधरा लाख रुपयाचे पेविंग ब्लॉक राजू शेट्टीने दिले. जी टप योजना आपण म्हणतो, सुधारित तंत्रज्ञान उन्नतीकरण निधी योजना, ज्याला आपण टप योजना असं म्हणतो, या टप योजनेसाठी जवळजवळ साडे चौदाशे कोटी रुपये महाराष्ट्राला मंजूर झाले. त्यातले चारशे साठ कोटी रुपये एका इचलकरंजी शहराला राजू शेट्टीने दिले. या इचलकरंजीतले अनेक मान्यवर नेते त्याचे साक्षीदार आहेत. इचलकरंजीला विजेच्या बाबतीमध्ये सवलत मिळावी यासाठी मुख्यमंत्री, राज्यपाल यांच्याकडे पाठपुरावा करणारे नेते राजू शेट्टीच होते. माथाडी कामगारांच्या धर्तीवरती कामगार महामंडळ स्थापन व्हावं यासाठी राजू शेट्टींनीच प्रयत्न केले. आणि ज्या वेळेला इचलकरंजीमध्ये काविळेची साथ आली त्यावेळेला डॉक्टरांचं पथक घेऊन इथल्या साधारणतः सगळ्यांची मोफत रक्त तपासणी करण्याचं काम सुद्धा राजू शेट्टी आणि राजू शेट्टीने केलं. आता एकच मुद्दा या ठिकाणी राहतोय, तो म्हणजे पाणी प्रश्नाचा. अनेक सभा संमेलनातून याचा बुरका मी आणि राजू शेट्टीने फाडलेला आहे. प्रकाश अण्णा आव्हाडे, कुंभोज मधून ज्या वेळेला पाणी आणण्यासाठी तुम्ही नगरपालिकेचा ठराव केला, हळवणकर साहेबांनी काळमवाडी योजनेतून पाणी आणण्याचा जो काही प्रस्ताव तयार केला तोपर्यंत राजू शेट्टी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नामध्ये नव्हते, हे लक्षामध्ये घ्या. राजू अगदी हे हळवणकर साहेब, तुम्ही प्रकाश अण्णा आणि राजू शेट्टी यांना एका व्यासपीठावरती बसून खऱ्याचं खरं करायला स्वाभिमानीची अवलाद मागं पडणार नाही, लक्षामध्ये घ्या.
आमचं काही जर चुकलं असेल तर तमाम इचलकरंजीकरांची माफी मागेन भावानो, पण याच्यामध्ये राजू शेट्टी हा दोषी नाही हे इचलकरंजीकरांना मला एकदा ठासून सांगायचं आहे. दानोळी, कोथळी, वारणा आणि आता सुळकूड, साधारणतः हा प्रश्न राजकारणानं चिघळला भावानो. संवादापेक्षा वादाला मोठ्या प्रमाणामध्ये इथं स्थान मिळालं. प्रकाश अण्णा आवाडे वारणा योजनेचे नऊ कोटी रुपये परत का गेले याचं उत्तर इचलकरंजीकरांना तुम्हाला द्यावं लागेल. आता फार मोठं काही बोलत नाही भावानो, पण एवढंच सांगतो इचलकरंजीकर भावानो, आमच्या धमन्यामध्ये शेतकरी रक्त सळसळतंय आणि आमच्या धमन्यांचे आणि स्वाभिमानी मावळ्यांच्या रक्ताची शपथ घेऊन या ठिकाणी सांगतो की इचलकरंजीला पाणी राजू शेट्टी आणि राजू शेट्टीच देऊ शकतो. शेतकऱ्यांना आणि इचलकरंजीकरांना एका घोंगड्यावरती बसून सौहार्दानं हा प्रश्न मिटवला जाईल. रक्ताचा एकही थेंब न सांडता इचलकरंजीला पाणी देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना कटिबद्ध आहे. आणि जर तुम्हाला नाही पाणी पाच वर्षामध्ये दिलं, राजू शेट्टी फेटा तर बांधणारच नाहीत, पण दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला राजू शेट्टींना फॉर्म भरायचा नैतिक अधिकार भावानो पोचणार नाही. इचलकरंजीकरांनो, कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. आमचा शब्द हा स्वाभिमानी मावळ्यांचा शब्द, आमचा शब्द हा बळीपुत्रांचा शब्द, हा शब्द प्रमाण केला जाईल आणि निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये तुमच्या अस्तित्वाचा हा प्रश्न या ठिकाणी मिटवला जाईल. इचलकरंजी हे महाराष्ट्राचं मँचेस्टर आहे भावानो. या मँचेस्टरला देशामध्ये जर मानाचं स्थान मिळायचं असेल तर काही आव्हानं या उद्योगासमोर निश्चितपणानं उभी आहेत. हा इथला साधारणतः इचलकरंजीचा जो वस्त्रोद्योग आहे, हा वस्त्रोद्योग कष्टकऱ्यांनी उभा केला. म्हणजे इथला कष्टकरी आणि मातीमध्ये राबणारा हा साधारणतः बळीपुत्र, म्हणजे हे एकच धागे आहेत भावानो, कष्टाच्या नाता नात्याशी जोडलेले हे धागे. तुम्ही आमचे ज्ञाती बांधव आहात. तुम्ही सुखानं जगायला पाहिजे, तुम्ही सन्मानानं जगायला पाहिजे. आम्ही ज्या पद्धतीनं संघर्ष करून चारशे साठ रुपयाचा दर चौतीसशे रुपयाच्या घरामध्ये नेला, तुम्हाला सुद्धा हे वास्तव बदलता येऊ शकतं. फक्त लढण्याचं रणशिंग हातामध्ये घ्या आणि राजू शेट्टींच्या खांद्याला जर खांदा लावला तर वस्त्रोद्योगाचे प्रश्न सुद्धा अतिशय छान पद्धतीनं सुटू शकतील. राजकारणाच्या साधारणतः या राजकारणाच्या फंदामध्ये फार वस्त्रोद्योगानं पडू नये असं मला वाटतं. संघर्षाच्या मैदानामध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही या, तुमच्या खांद्याला हा खांदा निश्चितपणानं साथ देईल आणि तुमचे प्रश्न निकालामध्ये काढू शकेल.
वायडिंग असेल, सायझिंग असेल, कांडी मशीन असेल, साधे यंत्रमाग धारक असतील, प्रोसेस असेल, ॲटोलूम असेल, या सगळ्यांचे काही प्रश्न आहेत. विशेषतः चोवीस पेक्षा कमी यंत्रमाग असणारे सगळ्याच लोकांचा हा उद्योग अडचणीमध्ये आहे. जशी शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली तसं चोवीस पेक्षा कमी यंत्रमाग असणाऱ्या छोट्या यंत्रमाग धारकाला सुद्धा कर्जमाफी मिळायला पाहिजे. यासाठी संघर्ष भावानो करावा लागणार आहे, हे लक्षामध्ये घ्या. या उद्योगाची स्पर्धा केवळ आता भारतामध्ये राहिली नाही. या उद्योगाच्या स्पर्धेमध्ये आज चीन आहे, नेपाळ आहे, बांगलादेश आहे. वस्त्रोद्योगामध्ये या देशाने मुसंडी मारलेली आहे आणि यांच्या स्पर्धेला आज इचलकरंजीतल्या वस्त्रोद्योगाची स्पर्धा करताना दमछाक होते आहे. आणि हे सगळं धोरण नीतीचे भावानो बळी आहेत. कारण मी अनेक वेळा जे सांगत राहतो की ऊसाचा दर हा बत्तीसशे चौतीसशे काय घेता तो अठ्ठेचाळीस हजार नऊशे साठ रुपये मिळू शकतो. फक्त आम्ही धोरण नीतीचे बळी आहोत. यंत्रमाग धारक सुद्धा हा धोरण नीतीचा बळी आहे भावानो. आज पॉलिस्टर कापडानं नाही म्हटलं तरी जागतिक बाजारपेठ काबीज केलेली आहे. त्यांना मिळणाऱ्या सवलती ही साधारणतः या उद्योगासमोरची आव्हान आहेत. आव्हानं एका बाजूला, उद्योग दुसऱ्या बाजूला, आणि मग तुम्हाला काही रणनीती ठरवावी लागेल आणि त्याचं निशाण, त्याचं नेतृत्व जर राजू शेट्टींच्या खांद्यावरती आलं तर वस्त्रोद्योगाला सुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबरीनं न्याय देण्याची जबाबदारी स्वाभिमानी शेतकरी संघटना उचलल्याशिवाय राहणार नाही. या मतदारसंघाची निवडणूक ही प्रश्नावरती होत नाही याचं मला दुःख आहे. निवडणूक ही प्रश्नावरती व्हायला हवी. निवडणूक राजू शेट्टीला घेरण्यासाठी होते. राजू शेट्टीने आपलं चिन्ह खांद्यावरती घ्यावं यासाठी राजू शेट्टींना अडचणीत आणलं जातं. आणि या मतदारसंघाचे प्रश्न या मतदारसंघामध्ये उभा राहिलेल्या सत्यजित पाटलांना किती माहीत आहेत, धैर्यशील मानेंना किती कळले, हा खरं तर संशोधनाचा प्रश्न आहे. त्या संशोधनामध्ये आपण जायला नको. पण आज हुपरीची चांदी उद्योगातली उलाढाल ही रोज दीड कोटी रुपये आहे, महिना पंचेचाळीस कोटी रुपये आणि वार्षिक पाच हजार दोनशे कोटी रुपयाची उलाढाल करणारा हा उद्योग क्लस्टर विना भवानो अडचणीमध्ये आहे. शेजारची सहा गावं आणि जवळजवळ छोटा मोठा पंधराशे उद्योजक या हुपरीच्या साधारणतः चांदी उद्योगामध्ये आहे. त्याला सुद्धा न्याय मिळण्यासाठी उद्याच्या काळामध्ये काम करायला पाहिजे. अरे हातकणंगले मतदारसंघाची निवडणूक ही या देशातली हाय व्होल्टेज निवडणूक कोणी केली?
कोणी केली? मोदी का आले? योगी का आले? मला सांगा, उद्धव ठाकरे साहेब आले, गडकरी आले, पवार साहेब आले. अरे या देशातला एक नेता या मतदारसंघामध्ये यायचा राहिला नाही. असं इथं काय लपलंय मला सांगा. इथं एकच लपलंय, राजू शेट्टी नावाचा माणूस उद्याच्या काळामध्ये आपल्या छाताडावरती बसणार आहे. त्याला इथंच रोकायचा, यासाठी सगळे हे लोक इथं आलेले आहेत, लक्षामध्ये घ्या. अरे एक वेळ हे सगळे राजकारणी येऊ द्यात, त्या गोविंदाला सुद्धा नाचायला आणला. अरे गोविंदाला आणला, आता एकदा त्या गौतमीला आणा, त्या प्राजक्ताला आणा आणि तुमची एकदा शेवटची राहिलेली हौस भागवून घ्या. राजू शेट्टी साहेब, आज आलेल्या निधीमध्ये दहा दहा रुपयाचं एक शंभर नोटाचं जर बंडल असेल तर ते त्यांना द्या गौतमीवरती उधळायला. पैसे सुद्धा आमचेच असू द्यात. अरे काय राजकारणाचा नंगा नाच केला तुम्ही. त्या गोविंदाचा डान्स या देशातल्या माणसाला दाखवतात. अरे आमचा बा मातीमध्ये कसा डान्स करतो एकदा येऊन बघा. साडेतीन लाख शेतकऱ्यांनी या मातीमध्ये आत्महत्या केल्या, त्याचा डान्स तुम्हाला कधी दिसला नाही का? त्याच्या कुटुंबाच्या वेदना तुम्हाला कधी दिसल्या नाहीत का? अरे काय तुमच्या या अभद्र युत्या. मला सांगा, काल धैर्यशील माने कुणाबरोबर होते? ज्या उद्धव ठाकरे साहेबांनी जीवाचं रान करून तुम्हाला निवडून आणलं, त्यांच्या पाठीमध्ये तुम्ही खंजीर खुपसून तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने गेला. अरे काय चाललंय राजकारणामध्ये? पवार साहेब तुम्ही, अजित दादा तुम्ही, उद्धव ठाकरे साहेब तुम्ही, एकनाथ शिंदे साहेब तुम्ही, देवेंद्र साहेब तुम्ही. काल काय बोलत होता, आज काय बोलता? काल खंजीर खुपसले, आज मिठ्या मारून एकमेकाचं मुख घेता. शोभतंय का तुम्हाला हे? हे तुम्हाला शोभत नाही, लक्षामध्ये घ्या. या अभद्र युत्या, हा महाराष्ट्रातला स्वाभिमानी कष्टकरी शेतकरी तुमच्या उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या राजकीय गड्यांना सुरुंग लावल्याशिवाय राहणार नाही. हे अभिवाचन या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या साक्षीनं देतो. राजू शेट्टींच्या विरोधामध्ये उभे राहिलेले उमेदवार कुणीतरी एक शाहूवाडीतले सत्यजित आबा आहेत, दहा वर्ष आमदार होते म्हण, काय फारसा प्रभाव त्यांचा पडलेला मी कधी पाहिला नाही. पंधरा दिवसामध्ये खासदार व्हायला निघाले. अहो पंचवीस वर्ष या मातीमध्ये मशागत आम्ही करतोय तरी दोन टनाचं उत्पन्न येईना, आणि पंधरा दिवस सत्यजित आबा तुम्ही कसलं उत्पन्न काढणार? कुत्री दडतील असा ऊस तुमचा येणार आहे, लक्षात घ्या. पंधरा दिवसात खासदार, काय गंमत चालवली काय राजकारणानं मला सांगा. भावानो जागे व्हा, ही षडयंत्र एकदा डोळे उघडून जरा बघा. सांगा खरं सत्यजित आबा, आई शपथ सांगा, तुमच्यावरती शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एक केस आहे म्हणून सांगा, एक मोर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तुम्ही काढला म्हणून सांगा. शाहूवाडीमध्ये आम्ही मोर्चे काढले, रानटी जनावरांच्या त्रासाला कंटाळून त्या ठिकाणचा शेतकरी राजू शेट्टींच्या पायाशी आला, आम्ही त्या ठिकाणी मोर्चा काढला. वीज बिलाच्या संदर्भामध्ये आम्ही मोर्चा काढला. तुमच्या शाहूवाडीमध्ये येऊन राजू शेट्टीने अंगा खांद्यावरती आपल्या केसेस घेतल्या. तुम्ही कुठं आहात मला सांगा ना. तुम्ही कुठं होता? तुम्ही गोव्याला होता. तुम्ही पाच जण गोव्याला गेलेला होता. मुख्यमंत्री महोदय यांना खोके दिलं का हे तसंच आलं? हे इचलकरंजीमध्ये एकदा तुम्ही मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं असं वाटतंय. अरे शेतकऱ्यांना आबा आणि किती फसवणार? रत्नागिरी हायवे वरती गोगवे बजागवाडी या ठिकाणी तुम्ही सूतगिरणी काढण्यासाठी शेतकऱ्यांच्याकडून तुम्ही पैसे गोळा केले तीन तीन हजार रुपयेनं. एकोणीस वर्ष झाले, कुठं आहे आबा ती तुमची सूतगिरणी? तुम्हाला एक सूतगिरणी काढायला जमली नाही. आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस कापड गिरणी आहेत, त्यांचं नेतृत्व करायला तुम्ही निघाला. ही सूतगिरणी झाली नाही. मग म्हटले मी ग्लुकोजचा प्रोजेक्ट काढणार आहे. गडी गुळमाट सोडे बोलायला लई चांगले, लक्षात घ्या. ग्लुकोजचा प्रोजेक्ट काढणार आहे, तो ग्लुकोजचा प्रोजेक्ट झाला नाही. आता लोक घिरतील म्हणल्यानंतर गड्यानं साधारणतः ते पैसे परत द्यायचा शब्द दिला. म्हणजे तीन हजारचा सहा हजार द्यायचं. आबा आम्हाला सहा हजार रुपये नकोत, आठ वर्षाच्या दाम दुपटीनं जो काही हिशेब होईल तो शेतकऱ्यांचा द्या. अठ्ठेचाळीस हजार रुपये शेअर्स होत्यात, अठ्ठेचाळीस हजार द्या, नाहीतर त्या शेतकऱ्यांच्या पाच वर्षामध्ये प्रोजेक्ट उभा राहिला नाही. या साधारणतः न्याय प्रविष्ट तत्वावरती त्यांच्या जमिनी परत द्या, नाहीतर चार जूनचा निकाल लागल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या जमिनी परत करण्यासाठी तुमच्या मैदानामध्ये आम्ही आहोत हे लक्षामध्ये घ्या. तुमच्या गावापासून, सरूड गावापासून एक किलोमीटर अंतरावरती, ए भावानो जरा फक्त बोलू द्या आणि मग आसूडचं साधारणतः साम्राज्य आखूया. चला, सरूड गावापासून सरूड गावापासून केवळ एक किलोमीटर अंतरावरती खामकरवाडी हे गाव आहे. या सरूड ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येणाऱ्या गावाला आबा पंच्याहत्तर वर्षात तुम्ही पाणी दिलं का याचं मला उत्तर द्या. तिथला विश्वजीत पाटील नावाचा ग्रामपंचायतीचा सदस्य तुमच्या विरोधामध्ये निवडून आला. विनय कोरे सावकारनी दिलेला पंधरा लाख रुपयाचा फंड त्याचं इम्प्लिमेंटेशन करा म्हणून पंधरा दिवस त्यांना आंदोलन केलं. तुम्ही त्या आंदोलनाला दाद दिली नाही. आबा हा तुमचा कोणता चेहरा मला सांगा. आणि याही पुढे जाऊन तुमचा सक्का चुलत भाऊ दत्तप्रसाद पाटील काल राजू शेट्टींना पाठिंबा देण्यासाठी का आला याचं उत्तर आबांना द्यावं लागेल.
हा आबांचा खरा चेहरा आहे, लक्षात घ्या. अरे ह्या दाढीच्या आत लपलेलाही चेहरा राजू शेट्टींचाच आहे, लक्षामध्ये घ्या. दाढी राखून चेहरा लपवता येत नाही, आबा तुम्हाला चेहरा लपवता येणार नाही. या प्रश्नाची उत्तर आज तुम्ही खरं तर पाच वाजेपर्यंत द्यायला पाहिजे होती, पण एकाही प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिलेलं नाही. धैर्यशील माने साहेब, या साधारणतः मतदारसंघाचे माजी खासदार, चाळीस वर्ष तुमच्या घरामध्ये खासदारकी दिली, पोट भरलंय का नाही सांगा? का अजून उपाशीच आहात? तुमचं पोट भरायला पाहिजे होतं. तुम्ही not reachable खासदार आहात, तुम्ही खोके बहादर आहात. तुमच्या विरोधामध्ये पेठ वडगावच्या जनतेनं एफ आय आर दाखल केला, खासदार सापडत नाही म्हणून. तुम्ही आजच निवडणुकीच्या रणांगणामध्ये आम्हाला दिसायला लागलाय. तुम्हाला अधिकार नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब, नको असलेल्या आकड्यावर तुम्ही पैसे लावले, ते पैसे वाया जाणार आहेत, हे इचलकरंजीच्या विराट परिषदेमध्ये या ठिकाणी भावानो सांगतो. वाडा विरुद्ध गावगाड्याचा असणारा हा जो खेळ आहे, हा धनदांडग्यांचा खेळ भावानो मोडायचा आपल्याला, आणि तो मोडण्यासाठी आणखी एक दोन दिवस दिवसाची रात्र करा. इथं दहा हजार खुर्च्या, दहा हजार खुर्च्या टाकलेल्या, प्रत्येक स्वाभिमानी मावळ्यानं शंभर मताची बिगमी करा. पाच लाख पस्तीस हजार मतं राजू शेट्टींच्या खात्यावरती घ्या आणि राहिलेल्या सहा लाखामध्ये ह्या दोन गड्यासनी विभागा. हा उद्याच्या चार जूनचा अखेरचा विजयाचा निकाल असेल भावानो. एवढंच बोलतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.